छत्रपती संभाजीनगर सिडकोतील बसस्थानकात सिटी बसमध्ये चढताना दोन महिलेचे तब्बल 76,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी अर्चना देवानंद खंदारे या सिडको बस स्थानकातून सिटी बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील सुमारे 6 ग्रॅम वजनाचे किंमत 36,000 रुपयांचे सोन्याचे मनी मंगळसूत्र अज्ञात महिलांनी गर्दीचा फायदा घेत तोडून चोरल्याची माहिती यांनी तक्रारीत नोंद केली आहे. तसेच यावेळी बसमधील दुसरी प्रवासी अश्विनी आकाश पोटे यांच्या गळ्यातील 4 ग्रॅम वजनाचे 40,000 रुपयांचे सोन्याचे मंगळसूत्र देखील अर्धवट तोडून चोरले गेले. अचानक घडलेल्या या प्रकारानंतर बसस्थानक परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून चोरी करणाऱ्या महिलांपैकी 2 आरोपींची ओळख पटली आहे. त्यामध्ये चांदनी लक्ष्मण पवार आणि पिंकी सुशील मिश्रा तसेच एक अनोळखी महिला असा तिघींवर संशय व्यक्त केला आहे. तर गर्दीचा फायदा घेत या तिघींनी मंगळसूत्र तोडून चोरी केली असल्याचे फिर्यादी अर्चना खंदारे यांनी तक्रारीत नमूद केले आहे. एकूण 76,000 रुपये किमतीचा सोन्याचा माल चोरीला गेला असून आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास अधिकारी पवार करत आहेत.